नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आतापर्यंत आलेल्या महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला छोटीशी विनंती, जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती लासलगाव विंचूर येथे 8100 क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला 900, जास्तीत जास्त 2320, सर्वसाधारण 1750 रुपये. पुढील बाजार समिती मालेगाव मुंगसे येथे 15,000 क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला 800, जास्तीत जास्त 2052, सर्वसाधारण 1600 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती कोल्हापूर येथे 4256 क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला 700, जास्तीत जास्त 2200, सर्वसाधारण 1400 रुपये. पुढील बाजार समिती सोलापूर येथे 11,450 क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला 100, जास्तीत जास्त 2500, सर्वसाधारण भाव मिळाला 1200 रुपये. पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट येथे 13,090 क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला 1300, जास्तीत जास्त 1900, सर्वसाधारण 1600 रुपये. पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे 33,750 क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला 500, जास्तीत जास्त 2051, सर्वसाधारण 1600.